मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दाखल मोटार अपघाताच्या गुन्ह्याचे तपासावरून सरकारतर्फे फिर्यादी होऊन पोलीस उपनिरीक्षक चेतन मार्तंड श्रीवंत, नेमणूक मुंबई नाका पोलीस ठाणे यांनी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून आरोपी मंगेश सावकार, रजनी उके, दीपक भारुडकर, प्रणव साळवी, योगेश साळवी आणि मयत अशोक भालेराव हे ह्यात असताना त्या सर्वांनी संगनमतानं अशोक भालेराव याच्या नावाने काढलेल्या अपघाती विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळविण्याच्या उद्देशानं अशोक भालेराव सारख्या दिसणाऱ्या भिकारी माणसाला खून करून तो अपघात असल्याचं भासवून विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गानं मिळविण्याचा कट रचला म्हणून त्यांच्याविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं माहिती काढत असताना पोलीस अंमलदार विलास चारोस्कर आणि नितीन जगताप यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी योगेश साळवी हा फणीबाबा दर्गा, लोणार गल्ली जवळ नाशिक येथे असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली असता त्यांनी गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, राम बर्डे, गोरख साबळे, राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. पाहिजे आरोपितांचा फणीबाबा दर्गा, लोणार गल्लीजवळ नाशिक येथे जाऊन खात्री केली असता दिनांक 13 जुलैला मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले. त्यांनी नाव योगेश राजेंद्र साळवी, वय वर्ष 31, राहणार वैष्णव रोड, मालेगाव स्टँडजवळ असे सांगितले. त्यास सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्हा घडल्यापासून तो वेषांतर करून नर्मदा परिक्रमा महाकुंभमेळा प्रयागराज त्र्यंबकेश्वर या ठिकाणी राहण्यास होता असे सांगितल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करून त्यास पुढील कामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.